नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज आलोय आंबेरी, मौजे अंभेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 28/12/2023 रोजी भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान या ठिकाणी होणार आहे. यात्रेचं मैदान आहे. मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपण पाठीमाग फाटी पाहू शकता. फाटी एकदम सुंदर अशी आखीव रेखीव फाटे, ओराडीचं राहण्यात चांगली फाटी आहे. कुठे बैलाला दगड बघायला नाही मैदानात, चांगलं मैदान केलेलं आहे. तर जरा मैदानासंदर्भात जाणून घेणार आहोत कसं नियोजन आहे कमिटीचं आणि काय काय रूपरेषा आहे मैदानाची. या. नमस्कार.
नमस्कार.
आता तुमचं 28 तारखेला आंबेरीचं मैदान आहे.
हो.
कसं एकंदरीत मैदान कसं होणार आहे?
मैदान रितसर आणि पारदर्शक होईल.
बर.
तसेच आमच्या गावची परंपरा एक जवळजवळ 25-30 वर्षापासून रितसर अड्डा घेण्याची आमची परंपरा आहे.
बर.
त्यामुळं मैदान रितसरच होणार आहे. कुठल्याही गाडीवानाव किंवा कुठल्याही चालकाव जनावराव का अन्याय होणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेणार आहे.
अन्याय होणार.
नक्कीच. तुमच्या आता हे 25-30 वर्ष चालू आहे परंपरा. मध्यंतरी जरा बंदीच्या काळात बंद
बंद
बंदीच्या काळात बंद होत.
होत, पण पुन्हा एकदा तुम्ही त्याच जोमानं
होते, बंदीच्या काळात बंदच होत. त्या जोशात आम्ही
त्या जोमानं
चालू करले.
चालू करतोय.
चालू केले.
आता काय होतंय, महत्वाचा प्रश्न तुम्हाला म्हणजे बक्षीस. बक्षीस तुम्ही व्यवस्थित हा एवढं लिहिलंय तेवढं देणार का?
बक्षीस 1 रुपया सुद्धा कमी केला जात नाही.
एक रुपया कमी करणार नाही.
आजपर्यंत आमची परंपराच आहे.
हा,
1 रुपया सुद्धा आम्ही कमी बक्षीस देतच नाही.
हाय ते लिहिलं ते देणार.
कारण काय होतं माहितीये का, मैदानावरती बक्षीस दाखवतात एक द्यायचं एक, काय कारण काढायची, गाडी कमी आली, गाडी काही झालं, तसं असलं असं होणार आहे का काय?
हे हे रितसर हे यात्रेचं मैदान आहे. हे काय वैयक्तिक मैदान नाही, त्यामुळं
वैयक्तिक कोणाचं नाही.
पैसे कमावा घेतलेलं नाही.
काटछाट होणार नाही.
नाही ना, धंदा करायला नाही घेतलं.
आणि आम्हाला फक्त रितसर मैदान करायचे आहे, दुसरं काही करायचं नाही त्यात.
वार्षिक आहे ना.
नक्कीच. आता एकंदरीत बाकीचं तुमची रूपरेषा, मैदान चांगलं आहे मित्रांनो, मैदानाच काय अडचण नाही, फाटी आपल्याला दिसते पाठीमागं. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी मालकांना फक्त एकच विनंती आहे की त्यांनी फक्त रितसर आणि लवकरात लवकर 8ला अड्डा आमचा म्हणजे शर्यत 8ला चालू होणार आणि उजाडासकट फायनल आमचा करायचा आमचा मानस आहे.
लवकर लवकर
बर, चांगली गोष्ट आहे,
त्यामुळं लवकरात लवकर यावे हीच विनंती आहे.
विनंती आहे, सहकार्य. आजूबाजूला काय विहीर वगैरे
काही नाही, आजूबाजूला काय विहीर नाही, काय नाही, कुठेही अडचण नाही.
काही नाही, काही
नाही? मालराना सगळं आहे, काय अडचण
पुढे थांबायला जागा बघ.
पुढं पुढं मग कच्चा बी मैदान चांगलं आहे,
नाही मित्रांनो, काही अडचण काही नाही.
पुढे थांबायला जागा बघ.
मैदान चारी बाजूला मोकळं आहे आणि एकदम जागा थांबायला चांगले, कुठेही धोका नाही बैलांना, इजा होण्यासारखं काय नाही, चारी बाजूला मोकळं आहे, फाटी पण चांगली आहे.
काही सुद्धा
अजून महत्वाचं काय, आता भरपूर विषय होतात बैलगाडी क्षेत्रामध्ये, आपण नेहमी आता बघता तुम्ही प्रत्येक आता गावची यात्रा चालू झाली. माझी एक बैलगाडी मालकांना विनंती आहे की मैदान हा यात्रेचा आहे, हे मैदान काय कोणी वैयक्तिक घेतलेलं नाही, त्यामुळे बैलगाडी मालकांनी माझ्या मते, आता तुमच्याच गावचं आहे म्हणून नाही सांगत, कोणत्याही गावचं यात्रेचं मैदान असलं तर बैलगाडी मालकांना जावं, कारण ह्या मैदानाची परंपरा ही यात्रेच्या मैदानापासून आहे बैलगाडी शर्यतीची, ही कोणाच्या वाढदिवसाची परंपरा नाही.
नाही.
ही मैदान सगळ्या गावची, महाराष्ट्रातली जेवढी गाव आहेत, जेवढ्या यात्रा होतात तेवढ्या गावच्या यात्रेचे मैदान घेतात, ती आपली परंपरा आहे म्हणून घेतली जातात. ह्याच्यात कोणाचाही हेतू पैसे कमवायचा नसतो. अजून काय तुमच्या बैलगाडी मालकांना तुमच्या कमिटीतला अजून तुम्ही काय सांगाल?
नाही, आमचं कसं असतं, एकच मैदान होतं यात्रेला वर्षात एकदाच.
हा,
हे आजचं परत मैदान होत नाही, एकच मैदान फक्त यात्रेलाच.
बाकी काय आधी मध्ये मैदान
नाही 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 नाही, आधी मध्ये काही नाही, फक्त वर्षात एकदाच.
एकच मैदान वर्षात तेवढंच
एकच एकच एकच.
आलो नंतर 2 मिनिट आलो.
व्यवस्थित पार पडतात,
हो, पूर्ण पूर्ण, काय अडचण नाही.
कोणावर अन्याय नाही,
कोणावर सुद्धा अन्याय नाही, काय नाही. गट सेमी फायनल सगळ्या गाडी मालकाची असते, विषयच नाही काय,
ओळख वशिला
ओळख वशिला नाही, गावच्या नावा गाडी दुसरी पळवली जाणार नाही.
काहीच नाही विषय. कोण पळणारच पळणारच नाही कुठली गावच्या नावा गाडी.
गावचं नाव गाडी नाही अजिबात,
कुठलीच नाही काय,
गावच्या नावा अद्याप गाडी नाही पळवली जाणार नाही, कुठला ओळख नाही, कुठली वशिला नाही, काय जे असेल ती रितसर होणार आहे.
काही सुद्धा नाही.
आणि चिट्ट्याव आम्ही चिट्ट्याव फायनल सेमी फायनल पर्यंत चिट्ट्याव गट सेमी चिट्ट्याव काढून
रितसर
सगळे प्रयत्न
फायनल रितसर होणार आहे.
म्हणजे तिथं ओळख वशिला
नाही नाही, काही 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 सुद्धा विषय नाही.
तिथं ओळख वशिला काही चालणारच नाही, काय नाही काय नाही, ती घरी येऊन जेवायचं पाहुण्या रावळ्यानं.
पाहुणा रावळा मेवणा बिवणा काय नाही. हा, घरी येऊन जेवण करून जावा पोटभर,
कुणाच्या गावच्या कुठल्याही ह्याच्या गाडी पळवली जाणार नाही बाहेरची, कुणाच्याच नावा पळवलं
कोणाच्याच नाव
कोणाच्याच नाही.
जाणार नाही
काय असेल तरी सर आपलं
त्याचं काय असेल ते रीतसरच
रितसर.
नक्कीच असेच मैदान होणं गरजेचं आहे मित्रांनो, काळाची गरज आहे, कारण जिथं रितसर मैदान होणार कुठं अन्याय होणार नाही, तिथं गाड्या जास्त येतात आणि बैलगाडी मालकांनाही आनंद असतो, कारण कुणाचं ओळख वशिला चालून दिलं जात नाही कमिटी पुढं.
काय तिथंच गाड्या जास्त येणार.
आता तुम्ही जसं म्हणलं कोण आला तरी जिथनं येईल तिथनं पळायचं,
हा, जिथं येईल ते पळायचं.
हो, रिसर रिसर नियमान नियमानेच काय असेल.
जवळच असू नाही तर
हो.
कोणी असो, कोणी असो, कोणी असो.
आता तुमच्या टोटल फाट्या किती आहेत? त्या
15 आपलं
10 पाट्या आहेत, 10 पाट्या आहेत.
10 फाट्या केल्यात. पल्ला किती ठेवलाय?
15 फुटाचं अंतर आहे.
एक 750 750 फूट.
पल्ला 750 ते 800 आहे.
700 700.
म्हणजे साधारणतः 800 फूट.
हा, 800 फूट आहे.
हो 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 हो.
मित्रांनो पल्ला 800 फूट आहे, पण तुम्ही म्हणाला 800 फूट का ओपनचं मैदान आहे, पण 800 फूट यासाठी फाटी एवढी भारी आहे नाही, ओराटीचं रान आहे, त्यामुळे बैलांना पळा एक नंबर रान आहे. असं म्हणजे तुम्हाला असं जाणवणार नाही कुठं माती आहे म्हणून. एकदम घटना जर बैलाला काय दगड बघाय नाही मैदानात कुठे. फाटी बघू शकता तुम्ही पाठीमाग, एवढी भारी फाटी केली. फाट्या महत्वाचं सगळ्या त्या 14 फुटाची फाटी, 14 फुटाची फाटी केली.
हो, 14 फूट आहे, 14 फूट आहे.
त्यामुळे मला वाटत बैलगाडी मालकांना काय अडचण येणार आहे बैलांना पळायला. एक नंबर रान केलेलं आहे. आता ही रान तुमचं पहिल्यापासून हीच आहे का?
नाही नाही, नवीन रान यंदाच
नाही, आता नवीन
नवीन केलं
नवीन रान आहे.
नवीन तयार केलं.
कारण लय भारी रान केलेलं आहे. उराटी चांगले बैलांना महत्वाचं पळा आहे, कुठं खाडा नाही रानाला, महत्वाचं सगळं मातीचं रान आहे आणि कटा नाही, जेणेकरून बैलांना कुठं इजा होण्यासारखं काय नाही.
खडा नाही.
पुढं काय अडचण वगैरे कुठं नाही, चारी बाजून मोकळा आहे.
काही सुद्धा नाही, भरपूर जागा थांबाय हो, पूर्ण पूर्ण मोकळा
पूर्ण मोकळा आहे. तुम्हाला चौ बाजूने सुद्धा मोकळच आहे, कुठं सुद्धा तुम्हाला अडचण नाही, विहीर नाही, ओढा नाही, काय नाही.
किंवा अशी दगड बिगड कुठेच काय नाही.
अजिबात नाही.
अहो, इथं तुम्हाला मॅक ठोकायला होणार नाही.
होय ना?
हा,
याला जागा थांबायला व्यवस्थित आहे दोन्ही बाजूने कुठे
दोन्ही बाजूला गाड्या बांधायला जागा आहे, भरपूर जागा आहे.
भरपूर जागा आहे.
दुसरी गोष्ट, आता यात्रेचं मैदान तुमचं आता 30 वर्ष परंपरा आहे तुमची, यंदाच कसं करून दाखवणार तुम्ही मैदान?
पूर्ण एकदम पारदर्शक,
पारदर्शक.
रीतसरच रीतसर
पूर्ण पूर्ण रिसर, कुणाचा वशील नाही, कोण नाही, कोणी असला तरी विषय नाही.
30 वर्षाचा इतिहास आहे गावाला.
इथं मैदान घ्यायची आवड जास्त आहे,
कार्तिक स्वामीच्या
जास्त.
तर तुमची यात्रा कमिटी सगळी एकत्र असणार आहे.
पुण्यनगरीतील रितसर मैदान होईल. कार्तिक स्वामीला
ही कसं आहे माहिती आहे का, कार्तिक स्वामीचं मंदिर आमच्या इथं आहे.
हो,
प्रसिद्ध आहे.
त्या पुण्यनगरीत मैदान रिसरच होणार, विषयच नाही काय, म्हणजे कोणाचा विषय यायचा नाही, कोणी असला तरी काहीच काहीच विषय नाही घ्यायचा.
कोणी असलं तरी काय अडचण नाही
गावठरवून निर्णय घेतला जाते, वशिला बिशिला काय नाही,
गट
मुळात
पाहुणा रावळा
गट सेमी फायनल सगळं गाडी मालकाची असते,
गाडीवानाने हीच नोंद घ्यायची की इथं वशिला लावायला कुणी येऊ बी नका.
यायचंच नाही.
नाही तर नाही आणली गाडी चालेल, ती बी सांगा
कोणाचा पाहुणा असला तरी पाहुण्याकडे जायचं ना,
हे
देश की वशिला
पाहुण्याला घरी जेवायला
महत्वाचं
बिशिला काय
हा,
घालायचं, तिथं नाही.
आणि नोंद वेळेत, महत्वाची नोंद वेळेत करा गाडीवानांनी.
आपली 12ला पावती पुस्तक बंद होणार.
बंद होणार आहे.
आहे. किती गाड्या मध्ये
हो, किती बी आपल्या काय यात्रे मैदान आहे, काय आपल्याला पैसे कमवायचे नाही, काय नाही.
किती गाड्या, यात्रेचं मैदान आहे, जेवढ्या गाड्या होतील तेवढ्या आम्ही पळवणार. फक्त नोंद 12 नंतर नोंद होणार नाही.
ह्या गावाला गावची परंपरा जपायची.
आणि 8 वाजता पहिला फेरा आमचा पळेल,
5:30ला फायनल आम्हाला करायचंच आहे.
उजेडात फायनल घ्यायचं,
उजेडात उजेडात, हो, 5:30ला.
उजाडात फायनल घ्या.
पारदर्शक.
सहाला तर अंधार पडतो ना,
हो हो हो.
एक रुपया कोणी घ्यायचा नाही कमी.
5:30 लोक.
नाही, एक रुपया सुद्धा कमी घ्यायचा नाही.
नाही, पैसे पूर्ण मोजून घ्यायचं.
नक्कीच. बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, की आता बघा, यात्रा कमिटींचं एकच म्हणणं असतं, आम्हाला गाड्या कमी येऊ जास्त येऊ, आम्हाला पैसे कमवायचे नाहीत, फक्त आम्हाला फायनल उजेडात करून जी रक्कम लिहिलेली आहे ती बैलगाडी मालकांना रितसर द्यायची, एक रुपया कमी द्यायचा नाही, हा येतो असतो.
हो, पूर्ण पूर्ण.
तर माझी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना विनंती राहील की आपण दिनांक 28/12/2023 रोजी मौजे आंबेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून यात्रेचं मैदानात शोभा वाढवावी ही विनंती करतो आणि थांबतो.
हो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं
कार्तिक स्वामी महाराज की जय.
महाराज की जय.
मारुतीच्या नावाने.
चांग.